नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे झटपट तयार होणारे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी किसलेला गुळ घेतलेला आहे आणि एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. गुळ आणि शेंगदाणे एकाच वाटीने किंवा एकसारख्याच वाटीने घ्या, म्हणजे मग चवीला हे लाडू एकदम परफेक्ट बनवून तयार होतील. त्यानंतर एक चमचा वेलदोडे पूड घेतलेले आहे. वेलदोडे पूड पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरली तरीही चालेल, पण फक्त सुगंध छान येतो लाडूला, त्यामुळे आपण ही वेलदोड्याची पूड वापरणार आहोत. आता सगळ्यात आधी हे कच्चे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये हे शेंगदाणे टाकूया. आता शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हे शेंगदाणे छान खमंग आणि खुसखुशीत भाजून घेऊया. मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्या, म्हणजे मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजले जातात. मोठ्या आचेवर जर का तुम्ही शेंगदाणे भाजलेत तर ते फक्त वरवर भाजल्यासारखे वाटतात आणि आतून मात्र ते कच्चेच राहतात. त्यामुळे नेहमी शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता एकसारखं या उलातण्याने हे शेंगदाणे हलवून घेऊ आणि अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हे शेंगदाणे मी छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत. हे पहा, बोटाने सरकवल्यानंतर याची साल अगदी सहज सरकली जाते आणि आतपर्यंत सुद्धा हे शेंगदाणे अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे एका प्लेटीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. या शेंगदाण्याची साल मी पूर्ण काढणार नाहीये, पाखडून जेवढ्या सहज काढता येतील तेवढ्याच काढून घेते, कारण या शेंगदाण्याच्या सालीमध्ये सुद्धा पौष्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे संपूर्ण शेंगदाण्याची साल मी काढणार नाहीये. आणि हे पहा, शेंगदाणे पाखडून जेवढ्या निघतील तेवढी शेंगदाण्याची साल मी पाखडून काढून घेतलेली आहे. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये भरडून घेऊया. आता मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकूया. थोडेसे शेंगदाणे टाकल्यानंतर शेंगदाण्यावर थोडासा गूळ टाकायचा आहे.
पुन्हा वरून हे राहिलेले शेंगदाणे टाकू आणि हा राहिलेला गूळ टाकू. जर का मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले गूळ टाकलात तर मिक्सरच्या पात्या व्यवस्थित फिरल्या जात नाहीत, त्यामुळे भांड्यात पहिले शेंगदाणे टाकायचे, त्यावर गूळ टाकायचा, पुन्हा शेंगदाणे आणि पुन्हा राहिलेला गूळ टाकून मिक्सर चालू बंद करत गूळ आणि शेंगदाणे थोडेसे जाडसर भरडून घ्यायचे. तर आता गूळ आणि शेंगदाणे मिक्सर चालू बंद करत थोडेसे जाडसर भरडून घेऊया. आणि हे पहा, मिक्सर चालू बंद करत गूळ आणि शेंगदाणे थोडेसे मी जाडसर भरडून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये वेलदोड्याची पूड टाकूया. तुम्हाला जर का यामध्ये ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तेही घातले तरीही चालेल. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता या वेळेला हे मिश्रण जर का तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल, म्हणजे मिश्रणाला बाइंडिंग व्यवस्थित येत नसेल किंवा व्यवस्थित लाडू वळले जात नसतील तर काय करायचं, हे मिश्रण एक 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवायचं. त्यामुळे काय होईल तर गुळामध्ये थोडासा मॉइश्चर किंवा थोडासा ओलसरपणा तयार होईल आणि मग तुम्हाला हे लाडू अगदी व्यवस्थित वळवता येतील. तर हे बघा, इथे आपला लाडू अगदी व्यवस्थित वळला जातोय, कारण गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण आपण अगदी व्यवस्थित घेतलेलं आहे. हे बघा किती मस्तपैकी हा लाडू वळला जातोय. आणि जेवढं तुम्ही या लाडूला असं गोल गोल हातावर फिरून याला आकार द्याल तेवढी या लाडूला छानपैकी चमक येत जाते, कारण शेंगदाण्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं आणि गुळाचा ओलसरपणा, त्यामुळे हे लाडू अगदी सहज आणि चटकन वळून तयार होतात. तर हे पहा, इथे मी एक मध्यम आकाराचा लाडू बांधून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाडू बनवून घेऊ शकता. हे बघा, जेवढे याला मी गोल गोल हातावर फिरवेल तेवढी या लाडूला छान चमक येते.
बघा किती सुंदर लाडू तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी आणखीन एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते. तर आता आणखीन एक लाडू आपण बनवून घेऊया. हे बघा किती पटकन लाडू वळला गेला. असे मध्यम आकाराचेच लाडू बनवून घ्या. हे बघा छानपैकी आपला हा लाडू बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू बनवून घेते. तर इथे आपले आषाढी एकादशी निमित्त गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू बनवून तयार आहेत. हे लाडू फक्त उपवासालाच नाही तर नियमित अगदी रोज एक तरी खाल्लाच पाहिजे, कारण शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, तर गुळामध्ये लोह आहे, त्यामुळे हे लाडू आरोग्याच्या दृष्टीने खाणं खूप महत्त्वाचं आहे. तर यातलाच एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. हे पहा, छान रवाळ आणि दाणेदार असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. मस्त. तर या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा असे गुळ शेंगदाण्याचे लाडू नक्की बनवून खा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.